नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता या तुम्ही जर सगळेजण जेवायला, कारण आता आम्ही जेवण करून राहिलो आणि वावरामध्ये सकाळी आज थोडं लवकर आलेलो होतो, कारण काल आम्ही तुम्हाला सांगितलेलंच होतं का आम्हाला भुईमुग खुरपायचा आहे म्हणून. तर भरपूर असं गवत पण झालेलं होतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं दर्शक लवकरच आलेलो होतो आज सकाळी. तर मग सकाळी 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 थोडंसं खाल्लेलं होतं आणि आता भुका पण लागलेल्या होत्या. तर मग आता 1 वाजलेला आहे आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. कविता चालू आहे जेवण, तिचं काही लक्ष नाही, तिचं काही कोणाकडे लक्ष नाही, कारण आता भूक पण भरपूर लागलेली आहे.
तुम्ही पण या जेवण करायला. मग आता आम्ही सकाळपासून भुईमुग खुरपू राहिलो ना.
अजून बाकीचे येईना बाई खुरपायला.
आता ते काही येतात, त्यांचं चालू आहे, भाऊचं चालू आहे वखर मारायचं, यांचं चालू आहे औषध मारायचं.
हा ना, एक तर आता पावसाचा बी भरपूर अंदाज पाणी किती ढगड निघले.
आबळ पाहा ना किती आला आता इकडून. गंगा साईडला लय आबळ आहे बाई.
हा, आणि खुरपायचं बी आपला गंज राहिले ग, आणि आपल्या दोघींनाच म्हणल्यावर मग टाइमच लागणार आपल्याला, 2-3 दिवस तरी जायला बसले एखाद्या टायमाला.
2-3 दिवस जाईल ना.
माणसं आले तर होईन बरं का 2-1 दिवसात, उद्या समजा नाही तर मग होऊन जाईल.
आपण जे चांगलं चांगलं गवत आहे ते आता गायांना बांधून ठेवू गटुडे.
हा ना,
पाऊस जर आला ना तर मग वल्ल होऊन जाईल गवत सगळं.
मस्त भाजी आणि भाकरी आणलेलं आहे, मस्त जेवण.
लोणचं चटणी वावरात एकदम भारी जेवण होती.
मग
आणि तरी आज आम्ही दोघी जणी जेवायला, त्याच्यामुळे इतके काय पोट भरून होणार नाही. <laughs> तर आता आमचे मस्तपैकी जेवण पण झालेले आहे आणि आता आम्ही म्हणजे खुरपायला लागले. आणि एवढं पाहत आम्ही सकाळपासून एवढं खुरपलो दोघी ना, आणि अजून पण दोघीच जणी आहे. तर अजून कोणी नाही आलं, पण आता आम्ही लगेच खुरपायला लागणार आहे.
तर हे पहा आमचा भुईमुग आहे ह्यो, आणि गवत पण भरपूर झालंय पहा. आणि आता म्हणजे आम्ही असं टाकलेला होता तो तुम्हाला आम्ही दाखवलेला पण होता भुईमुग, समजा आम्ही तेव्हा लागवड केली तेव्हा. आणि याच्यामध्ये असं दोन्हीच्या मध्ये मस्त वखर चालवतो, त्यामुळे ना मध्ये गवत नाही होत, पण मग जे याच्यात राहतं ना तर या सरीमधलाच फक्त आपल्याला गवत काढावं लागत. तर होतं बरं का मस्त असं गवत निघत हे पहा. आणि खायला बी चांगलं गवत झालं बरं का जनावरांना. हे
हे गवत तर आता म्हणजे आता आमचं खुरपायचं चालू आहे. आणि या भुईमुगामध्ये काय उपटमुळीचं गवत आहे आपलं. हे पहा कोंबडा आहे, लोण्या आहे, कुंदूरचा आहे, सगळं म्हणजे गायांना खाण्याचंच गवत आहे आपलं.
सगळं म्हणजे सगळं असं मिक्स गवत आहे. आणि मिक्स गवत असतं ना तर जनावर बी भारी खाते बरं का, आणि खायला चांगलं झालंय आता, कारण आता पाऊस पण थोडा थोडा चालूच राहतो आणि मग त्याच्यामुळं गवत बी झालेलं आहे आज चांगलं, मोठं झालेलं आहे भरपूर गवत. मग आपण 15 एक दिवस झाले तेव्हा आलतो, पण ता उगा थोडं थोडं होतं, हातात यायसारखं गवत नव्हतं, त्यामुळे म्हणलं आता नंतरच खुरपून घेऊ, कारण मग ते हातात यायसारखं गवत असतं ना तर जनावराला बी काम येतं आणि आपला भुईमुग बी खुरपला जातो.
तर हे पहा तर हे पहा आता म्हणजे आपलं खुरपाई चालू आहे आणि हे पहा आता आमच्या भुईमुगाला फुलं पण लागलेले आहे. तर अजून म्हणजे 8-10 दिवसात शेंगा पण लागणार आहे. तर हे पहा किती मस्तपैकी फुलं लागलेले आहे आपल्या भुईमुगाला.
आता एवढा खुरपून जर झाला ना मग याला माती जर लावली तर मग आगाऱ्या चालू होतील, सुरू होऊन जाईल, मग भुईमुग आपला लगे एकदम भारी होईल.
आणि 8-15 दिवसात लागलच ना आगाऱ्या, ही माती बिती लावल्याच्या नंतर
हा मग आता एकदा याला आता एवढं खुरपून झाला का मग याला माती लावतील मग माणसं.
याला माती लावून घेऊ,
माती लावली म्हणजे मग आगाऱ्या लागायला सुरुवात होती.
आगाऱ्या बिगाऱ्या चांगलं. तर आता हे पहा आता आपलं म्हणजे खुरपायचं पण चालू होता, पण मग एकदम झिमझिम पाऊस येऊ राहिला आणि पाऊस आल्याच नंतर आता आपल्याला लगेच गवत उचलायचं होतं. आनंद आपण गवत उचलू ना. तर हे पहा आता आम्ही गायांसाठी गवत तिकडं नवीन घरापाशी टाकणार आहे. आणि गवत जर वल्ल झालं तर गाया खायच्या नाही नंतर. पण गायांना चांगलं खा दोघं गवत आहे असं मोठं.
आणि थोडं थोडं पाऊस पण यायला चालू झालेला होता, त्यामुळं गवतावर बी थोडं थोडं पाणी झालेलं होतं. आणि धुडके बी आणले नव्हते आम्ही, कारण म्हणलं आता काय माहित किती गवत निघत किती नाही, पण मग धुडके नसल्यामुळे आता आम्हाला कारप्यावरच घ्यावं लागलं हे बा गवत.
तर आता आम्ही दोघीचे पण कारपे सोडले होते आणि 2 गुटडे गवत बांधलेलं आहे आणि पप्पा येणारच आहे गवत घ्यायला आता लगेच.
हा ना, हे गवत ना थोडं थोडं पाणी झालं ना त्यामुळं अगोदर लय भारी होत बरं कोल्ड. आता मस्त आम्ही पाणी प्यायला थांबलेलो आहे आणि कविता चालू आहे पाणी प्यायचं लगेच. सरी अर्धी तशी सोडून दिली आणि मस्त पाणी प्यायला बसली.
मोठ्याला काही कामाचं राहते मग.
हो ना, मग तुमच्या तोय पुढचंच काढून राहिला.
मग आता तुम्ही मोठे मग तुम्हाला खुरपता नाही येत का पटापटा?
हा तोय मै आधी इकडे तोय पुढे आले.
मग इकडून होती, मग एक नंबर झाली.
हा हा हा
पाणी काय एकदा मग खुरपताय.
हा आता खुरपून झालं तोय पुढचं सगळं ना. आता काय आवरा पटापटा, 5 वाजू राहिले.
मग तुम्ही मला म्हणी पाणी घेऊन येतात मी खुरपीते म्हणी.
अगं 5 वाजले, पटापटा आवरा, अजून लई राहिलं बरं का. दिबर पाणी लई ताण लागली ग बाई.
मग मी पाणी आणलं नसतं तुम्ही पहिला काय असत्या
हा ना, पाऊस थोडा आला आणि त्याने दिलं सगळा राडा करून.
होईन का?
उद्या नाही होत आपल्याला,
मग कधी होईन?
होईन उद्या नाही परवा दिवशी होईन.
पण गवत किती चांगले पाना.
मग गवत भरेन माटी माग पाहिजे किती आता एकदम भारी दिसू राहिलं वावर.
आणि मग म्हणजे आपल्या भुईमुगाला फुलं लागले आता 15 दिवसात माती बिती लावली चांगलं आग्र्या लागल.
पाय ना किती मस्त. मग
5 वाजले असत आपल्याकडं.
बाई, आता भरपूर टाइम झाला ग आता हा ना, आता तर भरपूर 5-5:30 वाजले असं ना आता.
काय माहिती आता किती वाजले. हा ना.
आणि हावरी काढ नको बरं सगळी. हे बाय, आपण जेव्हा लावलेली होती ना हो लय आली पाहिजे मस्त ग.
हा, आणि तुम्ही भली दाट दिली करून.
हे बाय, हे इथं ती फेकल्या आता ती बारी बारी दांड राहते ना ग, लय मस्त आली पाहिजे.
हा, पण येते पातळ पातळ करून टाकून.
आपण काय करू, एकदम अशी म्हणजे ना काढून टाकू आणि पुढं मुढं झाडू ठेवू फक्त. ह्या या 2-3 साऱ्याला भरपूर आहे बरं का.
आणि म्हणजे लय मोठं होती ना ती नंतर.
हा नंतर
निरुळ निरुळ एक एक दोन दोन झाडं ठेवू एक एक सरीला.
हा हे बाय भारी येईन बरं का. मागच्या वर्षी आपल्याला किती मस्त झाली.
बस तिकडच्या सरीची काढते,
हा राहू द्या आता एवढी इकडचे सरीच काही काढू म्हणजे मग हे पाय ना.
कारण की लई हावरी लई दाट होती, मग ते भुईमुग दाबायला बसली डबल.
हा ना, फक्त 2-4 असे झाडं ठेवू म्हणजे मग येईन बरोबर चांगली.
तर आता आम्ही घरी निघालेलो आहे आणि वहिनी डकऱ्या गठुडं बांधून दिलाय आणि आता मला पण तिकडं गठुडं बांधून लगेच निघायचंय.
तर आता सुट्टी पण घेतलेली आम्ही, कारण भरपूर टाइम झाला. आणि आता आम्ही गवत घेऊन चाललेलो आहे जनावरांना मस्त हे बा. आणि आता आम्ही घरी निघालेलो आहे बघा, भरपूर टाइम झाला. तर
आणि गायला गवत पण घेऊन चाललेलं आहे.
आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.